नमस्कार मित्रांनो, दसऱ्याला बुध गुरु यांचा अद्भुत संयोग, या 5 राशींच्या लोकांच्या आयुष्यात राजयोग. मित्रांनो, या दसऱ्याच्या दिवशी बनत आहे बुध गुरुचा अद्भुत संयोग, जो काही खास राशींच्या लोकांसाठी सौभाग्य घेऊन येईल. त्यांच्यावर होईल धनाची वर्षा. या राशींवर माता लक्ष्मीची विशेष कृपा राहणार आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा ग्रह एका निश्चित काळानंतर राशी परिवर्तन करतात तेव्हा त्याचा प्रभाव मानवी जीवनावर पडतो. यावेळी दसऱ्याला केंद्रदृष्टी योगाची निर्मिती होत आहे. हा योग खूपच शुभ मानला जातो, ज्याचा प्रभाव काही राशींवर शुभ परिणाम पाहायला मिळू शकतो. त्यांना आर्थिक लाभ तसेच सफलता मिळू शकते. यावेळी बुध गुरुचा केंद्र योग देखील बनत आहे, ज्यामुळे काही राशींना याचा सकारात्मक प्रभाव पाहायला मिळू शकतो. त्याच राशींबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. दसऱ्याला आपण विजयादशमी असेही म्हणतो. हा हिंदू धर्मामध्ये साजरा केला जाणारा सर्वात मोठा सण आहे. हा सण नवरात्रीच्या शेवटी तो साजरा केला जातो. नवरात्रीच्या 9 दिवसांच्या उत्सवाचा शेवट दर्शवतो, म्हणजेच नवरात्रीची समाप्ती दसऱ्याला होते. दसरा हा सण अश्विन महिन्यात शुक्ल पक्षाच्या दशमीला येतो. वाईटावर चांगल्याचा विजयाचं प्रतीक म्हणून हा सण साजरा करण्यात येतो. याच दिवशी भगवान रामानं रावणाचा वध केला आणि सीतामातेला वाचवलं. तसेच माता दुर्गाने देखील 9 दिवसांचे युद्ध करून महिषासूर राक्षसाचा वध दसऱ्याच्या दिवशी केल्याने हा दिवस वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून पाहिला जातो. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाची दशमी 1 ऑक्टोबर बुधवारी रोजी सायंकाळी 7:02 सुरू होईल व 2 ऑक्टोबर गुरुवारी रोजी सायंकाळी 7:11 संपेल. त्यामुळे दसरा 2 ऑक्टोबरला साजरा केला जाईल. या दिवशी रावणासोबतच कुंभकर्ण आणि मेघनाथ यांच्या पुतळ्याचं देखील काही ठिकाणी दहन केलं जातं. दसऱ्याच्या पूजेचा विजय मुहूर्त असणार आहे दुपारी 2:02 ते 2:50. दुपारच्या पूजेची वेळ असणार आहे 1:14 ते 3:37. या दिवशी रावण दहन प्रदोष काळात म्हणजे संध्याकाळी 6:30 ते रात्री 8:30 या वेळेमध्ये करणं शास्त्रानुसार योग्य आहे. चला तर मग आता जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी ज्यांच्यावरती दसऱ्याच्या दिवशी माता लक्ष्मीची विशेष कृपा राहणार आहे. त्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये येणार आहे सकारात्मक बदल, त्यामुळे त्यांच्यावर होणार आहे धनाची वर्षा. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा माता लक्ष्मी. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे तूळ रास.
तूळ राशीच्या लोकांसाठी दसऱ्याचा दिवस खूपच खास ठरणार आहे, कारण या दिवशी माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावरती राहत आहे. त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले तुम्हाला पाहायला मिळतील. त्यासोबतच या काळामध्ये व्यवसाय करणाऱ्यांना त्यांच्या व्यवसायामध्ये प्रगती होईल. तसेच नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ उत्तम राहणार आहे. नोकरीमध्ये बढतीचे योगही बनत आहेत. त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. धनलाभाचे देखील योग बनत आहे. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती पहिल्यापेक्षा उत्तम राहणार आहे. त्यासोबतच या काळामध्ये माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या घरामध्ये नात्यांमध्ये गोडवा निर्माण होईल. त्याचबरोबर वैवाहिक जीवन आनंदी असेल. प्रेमसंबंधांसाठी देखील हा काळ उत्तम राहणार आहे. या काळामध्ये प्रभावशाली व्यक्तींची साथ तुम्हाला मिळणार आहे, ज्याचा तुम्हाला भविष्यात फायदाच होणार आहे. त्यानंतर वळूयात मेष राशीकडे. मेष राशीच्या लोकांसाठी देखील दसऱ्याचा दिवस अतिशय फायदेशीर ठरणार आहे, कारण या दिवशी तुम्हाला एखादी आनंदाची मोठी बातमी मिळू शकते. त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. मेष राशीसाठी हा योग अडथळे दूर करून नवा मार्ग दाखवणारा ठरणार आहे. थकीत कामे पूर्ण होऊन आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता देखील आहे. कोर्ट कचेरी किंवा कायदेशीर बाबतीत सकारात्मक निकाल मिळेल. तसेच आर्थिक संकटातून बाहेर पडण्यासाठी योग्य मार्ग देखील मिळेल. नवीन व्यवसायाची सुरुवात किंवा प्रकल्प यशस्वी होतील. कठीण कामामध्ये नेतृत्व करत स्वतःची छाप तुम्ही निर्माण करू शकता. तसेच वरिष्ठांचे मार्गदर्शन देखील मिळेल. जुने वाद संपुष्टात येऊन सौदा वाढेल. नवीन नाती निर्माण होण्याची शक्यता देखील आहे, जिथे परस्पर विश्वास वाढेल. मित्र आणि सहकार्यांकडून साथ मिळेल. आत्मविश्वास वाढून ध्येयपूर्ती सुलभ होईल. त्यासोबतच नकारात्मक विचार दूर होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. आध्यात्मिक साधना आणि पूजा यामुळे मनशांती देखील मिळेल. त्यानंतर वळूयात मीन राशीकडे. मीन राशीच्या लोकांसाठी देखील दसऱ्याचा दिवस अतिशय खास ठरणार आहे, कारण या दिवशी माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्यासाठी आर्थिक आणि भावनिक दोन्ही दृष्टिकोनातून एक वरदान ठरणार आहे. उत्पन्नाचे नवे मार्ग उघडतील. शेअर मार्केट गुंतवणूक किंवा स्थावर मालमत्तेत फायदाही होण्याची शक्यता आहे. आर्थिक नियोजनात स्पष्टता मिळून जास्त बचत करणे शक्य होईल. नवीन नोकरीच्या संधी किंवा व्यवसाय विस्तारासाठी मदत होईल. शिक्षण क्षेत्रात उच्च शिक्षण कोर्स किंवा प्रशिक्षणासाठी आर्थिक आधार देखील मिळेल. घरातील वातावरण सकारात्मक बनेल. जुने मतभेद संपुष्टात येऊन नवीन नाती निर्माण होऊ शकतात. विवाह, साखरपुडा किंवा नवे संबंध सुरू करण्यासाठी वेळ अनुकूल आहे.
मानसिक तणाव देखील कमी होईल आणि आत्मबळ वाढेल. ध्यान आणि प्रार्थनेद्वारे अंतर्मनात स्थैर्य येईल. जीवनाविषयी सकारात्मक दृष्टिकोन तुमचा या काळामध्ये निर्माण होईल. त्यानंतर आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी देखील दसऱ्याचा दिवस आनंदच आनंद घेऊन येणारा ठरणार आहे, कारण माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावरती या काळामध्ये राहत आहे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत आहे. त्यामुळे आर्थिक नियोजन आणि करिअरमध्ये मोठ्या प्रगतीचा दरवाजा तुमच्यासाठी उघडणार आहे. व्यवसायात भागीदारी किंवा नवीन योजना यशस्वी ठरेल. बचतीसाठी आणि गुंतवणुकीसाठी योग्य निर्णय घेण्याची वेळ आली आहे. खर्चावर नियंत्रण ठेवून आर्थिक शिस्त निर्माण होईल. नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी नेतृत्वगुण उपयोगी पडतील. कामाच्या ठिकाणी तुमचे कौशल्य आणि मेहनत यशस्वी होईल. त्यासोबतच सरकारी किंवा खाजगी क्षेत्रात संधी मिळण्याची देखील शक्यता आहे. कुटुंबातील मतभेद दूर होईल. नवीन नाती जोडून सामाजिक वर्तुळ वाढेल. घरगुती वातावरण आनंदी आणि उत्साही बनेल. स्वतःच्या क्षमतांवर विश्वास निर्माण होईल. ध्यान, योग आणि साधनेमुळे मानसिक स्थैर्य देखील मिळेल. आत्मविश्लेषण करून जीवनाची दिशा स्पष्ट होईल. त्यानंतर वळूयात शेवटची ras, ती म्हणजे धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी देखील येणारा काळ उत्तम ठरणार आहे, कारण दसऱ्याच्या दिवशी माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावरती बनत आहे. हा योग विशेषतः आर्थिक स्थैर्य आणि संपत्ती वाढीचा आहे. यंदाच्या दसऱ्यापासून पुढील काही महिने तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडून येतील. जुन्या थकबाक्या, कर्ज किंवा अडकलेली रक्कम परत मिळण्याची शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन ग्राहक मिळणे आणि आर्थिक नफा वाढणे. बचतीसाठी योग्य योजना तयार करून त्यावर सातत्याने काम करण्याची प्रेरणा मिळेल. नोकरीत किंवा व्यवसायात महत्त्वाची जबाबदारी मिळण्याची देखील शक्यता आहे. वरिष्ठांचा विश्वास वाढून प्रमोशन मिळेल. सोबतच नवीन क्षेत्रात प्रवेश करण्यासाठी योग्य वेळ आणि मार्गदर्शन देखील मिळेल. घरात आनंद आणि समजूतदारपणाही वाढेल. आर्थिक अडचणींमुळे निर्माण झालेली तणावाची परिस्थिती देखील दूर होईल. पालक किंवा कुटुंबियांचा पाठिंबा देखील मिळेल. आत्मविश्वास वाढून निर्णय घेण्याची क्षमता देखील सुधारेल. तर मित्रांनो, या होत्या त्या 5 राशी ज्यांना दसऱ्याच्या दिवशी माता लक्ष्मीची विशेष कृपा त्यांच्यावरती राहणार आहे. त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये येणार आहे अपार आनंदच आनंद. यामध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.